Dharmdand News 24X7, सदैव सत्यासोबत. विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील कडवान गावाजवळ पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे यांचं दुर्दैवी निधन. समर्थ विहीर, कोकणी हिल, तालुका नंदुरबार येथील रहिवासी व नवापूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे, वयवर्ष 57, यांचं दुर्दैवी निधन झालंय. त्यांच्या निधनामुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. ही दुर्दैवी घटना काल दिनांक 23 एप्रिल रोजी रात्री नवापूर तालुक्यातील लहान कडवान इथं घडली. सोनवणे हे त्यांच्या दुचाकी क्रमांक MH 39 AH 2371 वरून प्रवास करत असताना अज्ञात चारचाकी वाहनानं त्यांना धडक दिली. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची फिर्याद लहान कडवांचे पोलीस पाटील विनायक गावित यांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, विसरवाडी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. श्री जगदीश सोनवणे हे नवापूर पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत होते. ते कर्तव्य दक्ष आणि मनमिळाऊ अधिकारी म्हणून ओळखले जात होते. ते विसरवाडी इथं 5 वर्ष कार्यरत होते. यावेळेस विसरवाडी इथं वास्तव्यास असल्यामुळे त्यांचा विसरवाडी परिसरात मोठा मित्रपरिवार होता. त्यांच्या अकाली निधनानं पोलीस दलात आणि परिसरात शोककळा पसरली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.